सर नमस्कार. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार जुन्नर तालुक्याच्या दौऱ्यावर येत आहेत.
जय हिंद. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा यांचा जुन्नर विभागामध्ये डिव्हिजनमध्ये दौरा आहे. पहिला त्यांचा कार्यक्रम नारायणगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत आहे, त्यानंतर आळेफाटा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आहे. शेतकरी मेळावा आहे. या कार्यक्रमामध्ये कोणीही कायदा हातात घेऊ नये, मी सर्वांना आवाहन करतो. घोषणाबाजी किंवा काळे झेंडे दाखवणे असा कायदा जर तुम्ही हातामध्ये घेतला तर 37(1)चं उल्लंघन होईल आणि त्याप्रमाणे पोलीस प्रशासन कायद्याची अंमलबजावणी करेल. त्यामुळे कोणीही कायदा घेऊ नये, शांततेमध्ये कार्यक्रम झाला पाहिजे अशी नागरिकांना मी आवाहन करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.